नमस्कार मित्रांनो, Prabhuswami T Vवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत की बीडमधील राज्यस्तरीय कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या मोठ्या घोषणेवर चर्चा केली. या घोषणेमुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप आणि प्रत्यारोप सुरूच आहेत. तर चला मग या विषयावरती अधिक माहिती पाहूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी महोत्सवात एक नवीन योजना जाहीर केली आहे, जी लाडकी बहीण योजना नंतर आता लाडका शेतकरी योजना म्हणून प्रसिद्ध होईल. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात असे सांगितले की महायुतीचं सरकार आहे. महायुती सरकारचे काम म्हणजे शेतकऱ्यांना थेट मार्केट उपलब्ध करणे. आमच्याकडे पॅकेट नाही, तर शेतकऱ्यांना थेट मार्केट देणे आहे, हे आमचं लक्ष आहे. कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हेच आमच्या सरकारचे ध्येय आहे, उद्दिष्ट आहे. आज मी एवढं सांगतो, आम्ही लाडकी बहीण योजना आणली, अन्नपूर्णा योजना आणली, लाडका भाऊ योजना आणली, आता लाडका शेतकरी योजना सुरू करणार आहोत. सर्व लाडके झाले, सर्व भाऊ लाडके झाले, सर्व बहिणी लाडक्या झाल्या आणि आता सर्व शेतकरी सुद्धा लाडके होणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला या योजनेबद्दल, तुम्हाला या घोषणेबद्दल काय वाटत आहे? लाडका शेतकरी योजना शेतकऱ्याचं कितपत जीवन सुधारेल हे तुम्हाला कसं वाटत आहे, हे जरूर जरूर Prabhuswami T Vच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर सांगा. यावरती आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा हा अपडेट इथेच संपतो. तुमच्यासाठी अशीच महत्त्वपूर्ण माहिती, ताजे अपडेट्स, ताज्या बातम्या Prabhuswami T Vवर या ठिकाणी घेऊन येत आहोत. पण सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही काही बांधव यांनी सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनी जरूर जरूर पुन्हा Prabhuswami T Vवरती सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलला मोठा प्रतिसाद द्या. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हरी.